मस्ती ब्रुनो, सकाळी सकाळी ब्रुनो. अरे ती तुझी गोदडी आहे ब्रुनो.
इकडं आण, इकडं आण ती.
गोदडी आण, गोदडी आण ते. कशामुळे एवढा आनंद आणि राग तुला? ते गोदडी घेऊन ये. सकाळी सकाळी फार मस्तीला येतो बाई ब्रुनो. हे पा ब्रुनोची जागा कशी ओली असते, तिथं फार गार लागतं ब्रुनोच्या जागेवर. आण ना गोदडी आण.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करत आहे. व्हिडिओला सुरुवात करते. आपली मीराताई. चहाची वेळ झालेली मित्रांनो, आता चहा घ्यायचा आहे आपल्याला. अजून पूजा आवरायची. लेटच उठले तर लेटच झालं, सव्वा नऊ वाजले. आता चहा घेते, पुन्हा देवपूजा करायची आणि मग स्वयंपाकाला लागायचं. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर शेअर कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहताय हे मलाही कळलं पाहिजे. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आत्ताशी उठले बघा मी. काय करू, ते खत टाकलं ना मित्रांनो, एवढं अंग दुखतंय ना. पुन्हा झोपले, पुन्हा झोपले. माझ्या माझ्या वेळेला मी उठले होते, बरोबर उठले. आणि परत मग म्हटलं थोड्या वेळा झोपते बाई, एक अर्धा तास म्हटलं, आज चार वाजताच उठते म्हटलं, सा साडेचारला उठते, थोडं झोपते म्हणलं अर्धा तास. आणि साडेचार म्हणतं म्हणतं हे पहा आता साडेसात वाजल्या. आणि कधी आता काय पळा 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 करायची कामाला, कसं करायची, अवघड आहे बाबा. माझं जीवनच लय अवघड आहे आता. कधी कामं केलेली नाही आयुष्यात, कधी मेहनत नाही केली.
आता काय काम करायचं तेव्हा?
आणि आता हे असं काम दोन दिवस जरी काम केलं तरी इतकं भारी पडतंय ना. पण शरीराला काम पण पाहिजे ना मित्रांनो, आपलं नुसतंच बसून नाही ना जमत. आपल्या शरीराला आपल्याला काम पण पाहिजे. खातात गाय वासरे सगळे. साडेसात वाजलेले आहेत आणि मी आताशी उठून बाहेर आले. अंगण बंगण माझं आज सगळं काम आवरले, सगळं स्वच्छ घा झाडून वगैरे काढले त्यांनी. आता मी सडा रांगोळी घालते. अजून घरं झाडायचेत का, घरं झाडते, पाणी ठेवते, आता बाकीची कामं करते. उंच शेंड्याच्या चिंचा राहिलेत, शेंड्याला चिंचा राहिलेत बरं का झाडायच्या. चला आता आपली कामं करावी सकाळ सकाळ. खूप छान वाटतं, थंड वाटतं. आणि काय माहिती दुपारी झोप जेवलं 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 थोडंसं मला पडायची सवय ना झोपायची, तर हे बाकीचं काम असल्यामुळं मी ते थोडंसं जेवल्यावर हे करून झोपते, ते करते, मग झोपते. परत मला दुपारी पण झोप लागत नाही, मग रात्री मला फार उशिरा झोप लागते. बारा एक दीड म्हटलं तर एवढ्या उशिरा झोप लागते. मग कसं काय उठायला होईन बरं आपल्याला साडेतीनला आणि चारला.
<laughs> अरे ब्रुनो, हा आता ब्रुनोने कसं पाय वरती करून कसं झोपला होता. हा डुंगू, ए डुगू डुगू, ए माझ्या दुग्गुन्या, माझ्या बाबू, बघू तुझ्या कशा रे डोळ्याला तुझ्या घाण येते बाळा, मला काही तेच कळत नाही मला. थांबा, थांब थांब, इकडे बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ, जरासं वरती बघ सोन्या माझ्या तू असा. छान छान बाळ झालं माझं आता, सुंदर सुंदर बाळ. हां आता झोपा झोपा. पोताला वल्ल वल्ल करते रे पोताला, हे तुझ्या ढेडीला वल्ली वल्ली ढेडी कडू काढे सोन्या. आ हा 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 हा, बरं वाटतं ना बाबू? काय करावा काय करावा बाबू मला सोन्याला. हा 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 हा, असं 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 असं. आता इकडे तुझी ढेरी येईल ना, इकडे थोडंसं ओल्लं करते, थांबा. हा असं ओल्लं ओल्लं केलं छान. आता बस, आता आता बस निवांत. हवा लागली आणि हे खालचं गार आणि त्याच्यामध्ये हवा लागली की ब्रुनोला एकदम छान वाटतं. ए शाहरुख खान, त्रास देऊ त्रास द्यायला येऊ नको रे माझ्या बाळाला, झोपले माझं बाळ आता. झोप बाबू झोप. आता मी ते ओल्लं केलं ना, तो पुसून स्वच्छ करतोय. हे बा, चिंचेचे फाटे आपण तोडल्यामुळे जरा उशिरा सावली येते. घुंगरू आपले बसले खाली, श्यामा पण बसेल थोड्या वेळाने. आणि ही शुभ्रता काय बसायचं नावच घेत नाहीये लवकर. बाराला दहा मिनटं कमी आहेत मित्रांनो. रखरख त्या उन्हाला सुरुवात झाली नऊ वाजताच. मित्रांनो आपल्याला ना दुपारची पूजा करायची आहे, आता बारा वाजले. तर म्हटलं आता अगरबत्ती लावण्यापेक्षा थोडासा विस्तूच घेऊन जाऊया, म्हणजे कसं ऊद घालायला. मला उ असं घरातनं देव देवघरातनं उदाचा उदाचा वासच जात नाही आहे, मग मी उदा असं घालूनच ठेवते. आणि नसेल ना तरी मी कोळशी ना गॅसवर ठेवते सकाळी आणि संध्याकाळी पण. गॅसवर ठेवून दोन तीन मिनटं ठेवले ना की सगळे कोळशे अगदी फुलतात, मग ऊद घात मग मी ऊद घालते. त्याशिवाय मला पूजा केल्यासारखंच वाटत नाही आहे. तर मी अशा प्रकारे, बापरे गरम आहे, हा असा विस्तव आता मी घेऊन जाणार आहे आपल्याला ऊद घालायला. सो ही आपली पायपुसणी आहे बघा, ही हातावर विणलेली आहे, माझ्या मैत्रिणीने मला विणून दिली. पायपुसायला देवघरात ठेवलेली आहे. सो आता याच्यावर आपण पूजा करायची आपल्याला.
चार वाजलेत तरी पण नको वाटतं. पण हे वातावरण मला असं आवडतं बरं का, ढगाळ वातावरण आहे आणि शांत वाटतं बरं का बाहेर. असं जास्त ऊन येत नाही, थोडंसं कधीतरी आकाशात सूर्याच्या आत ढग येतात आणि छान वाटतं. लागले सगळे पोटाला. मी म्हटलं आता चहा करून प्यावा, पण म्हणतात नको, टँग बनव टँग. आमचे बाबू बसला का मित्रांनो, आपला कूलर चालू झाला बरं का. कूलरचं काम केलं त्यांनी. मग आज मी छान बसले आतमध्ये, पण काही झोप नाही लागली मला ना. जेवले जेवलेच झोप लागते, असं जरा वेळ इकडे तिकडे झालं की मग झोपच लागत नाही आहे. आणि खरं सांगू का, झोप फार महत्त्वाची आहे. रात्री पण लवकर झोप लागत नाही, मग कसं तरी वाटत आहे कूलर चालू नसल्यामुळे. बाबू थंड वाटतं का? थंड थंड वाटतं बाबू. चल घरामध्ये बाळा, मी कूलर चालू केलेला आहे, छान आहे घरामध्ये आपल्या, सगळं थंड थंड आहे. ते बघा तिकडे गाडी गेली बघा, तसा रोड येतो आडवा, फार लो लांब. संध्याकाळी बऱ्याच लाईटी दिसतात आपल्याला, कुठे कुठे वस्ती आहेत कळतात. भरलं भरलं आळं भरलं. असं पाणी टाकावं लागतं थोडं थोडं झाडांना. आता हे बघा ह्याच्याकडे ठेवलं. आता हे हे झालं की मग ह्याच्या पुढे असं नंबराप्रमाणे पाणी पा असं पाणी घालावं लागते. असं खाली ठेवलं की हे जातं बरोबर. आता हे चाललंय बघा खाली पाणी, तिथपर्यंत पाणी जात नाही. मग असं पाईप पुढे पुढे न्यायचा, जागेवरच पाणी टाटा टाकतो आम्ही झाडांना असं पाईपाने. आळे भरले की लगेच पुढे जायचं, आळे भरलं की पुढे जायचं. छान वाटतं आता ह्या टायमाला बाहेर निघायला. आता काय वाटत नाही ह्या टायमाला बाहेर निघायला. पाणी खूप गार आहे, खूप छान आहे. पहा कसं पाणी जातंय, सावकाश सावकाश मुरत मुरत जाते पाणी. अजून इथपर्यंत आलं नाहीये. पाईपच उचलून आणावं लागतो असं. हे का असं पाईप उचलून आणलं इकडे. त्याचं झालं की पाईप थोडं पुढे न्यावा लागतो.
पहा ह्या झाडांना पाणी. ही फुलं पण आता ह्यांना सारखं म-, पाणी गारवा ओलावा पाहिजे असेल तरच ही फुलं शेवंतीची फुलतात चांगली. संध्याकाळी सायंकाळची वेळ आहे, मस्तपैकी फ्रेश झाले. बाहेरच झाडून काढलं होतं तर बाहेरच फ्रेश झाले. चहा पाणी करते आता, चूल चूल पेटवते आता संध्याकाळी. नको नाही तर जाऊन ते दोन काहीतरी कुकर्स लावायचे आपल्याला. सकाळी पेटवलं आता उद्या सकाळी पेटवाल चूल. ब्रुनो, ब्रुनोचं भांडं कसं बसले पडले बाहेर. ह्या ह्या वेळेला खूप छान वाटतं बाहेर. पूर्ण लाईन झाली बरं का ती झाडाची, तिथून ते इथपर्यंत खालपर्यंत पूर्ण झाडं लावलेली आहेत नारळाचे. नारळ, सुपारी, अशोका, सगळ्यांना पाणी घातलं. आता इथे बांधलेल्या गाया आपल्या, आता गाया पण रानात बांधल्या खाली. हा कोंबडा आहे ना, इथे होत्या कोंबड्याजवळ. हळूहळू खाली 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 दोन तीन दिवसातलं जागा बदलाय. चहा पाणी करूयात. इतकं पाणी गार असतं ना विहिरीतलं, एवढं पाणी गार एकदम फार म्हणजे फार थंडगार. तुम्हाला सांगू का, विहिरीतलं पाणी एकदम खाली गेलं आहे तळाला, म्हणून आम्ही पित नाही आहे. पण ह्या दिवसामध्ये ज्या ज्या विहिरीला भरपूर पाणी असतं ना, आमच्याकडे सर्रास लोक विहिरीचे पाणी पितात, तर ते पाणी माठात माठात ठेवायची सुद्धा गरज नाही. फ्रीजमध्ये तर नाहीच नाही, माठात सुद्धा ठेवायची गरज नाही. असं काढलं की असं पाणी प्यायचं, इतकं थंडगार पाणी एकदम खूप छान. चला काहीतरी करते चहा पाणी आता करते, स्वयंपाकाचं बघते. करेक्ट साडेसहा वाजलेले आहेत आणि आता सूर्यास्त होणारच आहे. हा पहा थोडंसं राहिलेलं आहे. आणि मित्रांनो ह्या साईडला बघा ना, इतकं छान वातावरण झालं. मला असं वातावरण फार आवडतं. एकदम थंड हवा सुटलेली आहे. आणि हे पहा सगळं असं आभाळ भरून आलेलं आहे. आता खरं तर आता म्हणजे काय म्हणतात ना, घनश्याम, घन आणि श्याम दोघांचं मिलन झालेलं आहे. घन भरून आलेले आहेत आणि श्याम होत आलेले आहे. त्यालाच आपण संध्या असं म्हणतो.
खूप छान वातावरण झालेलं आहे. पण इकडे ह्या साईडला बघा, कुठे कुठे स्वच्छ आकाश नाही आहे, चारी बाजूला तसंच आहे. हे पहा वातावरण, पहा कसं वातावरण आहे. आणि इतकं ह्यावेळेस छान वाटतं. आपल्याकडे ना बाज नाही आहे, खाट आहे. आपण जेव्हा गेट करू ना तेव्हा दोन एक खाटा करून घेऊयात लोखंडाचं जॉईंट करून, मग आपण त्याला गुंफूया असं धाग्या दोऱ्याने. तर कोणाला तरी भुकतोय ब्रुनो, ओळखलंय, पण आम्ही आधीच नाही का म्हणलं, आम्ही विश्वास ठेवत नाही लवकर, हिथं आल्याशिवाय आपला माणूस नाही. <laughs> ब्रुनो ब्रुनो घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये बाबू, घेऊन ये. तो गोंडा घोळला की संपाय समजायचं ब्रुनोने ओळखलं. पहा आपल्याकडे कोण पाहुणे आलेले आहेत, पहा पाहुण्यांनी काहीतरी आणलेलं आहे हातामध्ये, बाजारचं खराटा वगैरे बनवून घेतला का?
विकत आणलाय.
विकत आणला? आज कुठला होता बाजार?
बाजार कशाचा कुठे मिळते कुठे पण.
होय, पावणे दहा वाजलेले आहेत मित्रांनो, उलट दिसतंय, पावणे दहा वाजलेले आहेत. आणि काळोख पहा पहा आपल्या इकडे फोकस लावलेला आहे. जेवण झालेलं आहे. म्हटलं थो थोडंसं बाहेर असं फिरते, मुलांशी जरा फोनवर पण गप्पा मारते आणि थोडंसं असं फिरते पण. शतपावली तर आपली शतपावली चालली. तर हे पहा, हे पहा आमची शतपावली कशी चालली पहा. आम्हाला असं हेच नाही यायला. <laughs> पहा आमची शतपावली, तुम्हाला शतपावली पाहिजे आमची? हे पहा आमची शतपावली. आता बघा, पहा आमची शतपावली, पहा आमची शतपावली आमच्या पुढे. आपण इकडे गेलो ना, आता येईल धावत पळत, आता येईल मागे. पहा आमची शतपावली. चल, त्याला कंटाळ पण येणार नाही. तो रात्रभर म्हटलं तरी असं बाहेर फिरेल, असं थोडं पडतात. त्याला वाटलं मी तिकडे चालले, आता मी इकडे चालले, आता मी जात नाहीये मागे, चालले मी घरी चालले, चाल. त्याला वाटलं मी तिकडे जाते, तो पण तिकडेच येतोय. चल ब्रुनो घरी चल चल. आला लगेच. आता थोडं मी असं पुढे गेले ना, ब्रुनो माझ्या पुढे जाईल तिकडे. चल चल. तो माझा पिछा सोडणार नाही मित्रांनो. पाहत राहा, पाहत राहा ब्रुनोला. हे पहा <laughs> मित्रांनो, हा पहा ब्रुनो, पहा ब्रुनो, पहा ब्रुनो, पहा, हा पहा ब्रुनो. <laughs> आता माझ्या पुढे निघून जाईन धावत धावत. हा पहा माझा कसा बॉडीगार्ड आहे, हा माझा बॉडीगार्ड आहे. ब्रुनो असल्यावर आम्हाला मला कोणाची भीती आहे? हा ब्रुनो हरिपाठाला गेलेले, पांडुरंगाचा बुक्का. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.